नमस्कार. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त एक अग्रलेख मार्मिकमध्ये वीस डिसेंबर एकोणीसशे सत्याऐंशी साली छापून आलाय, तो मी तुम्हाला वाचून दाखवतो. मातांनो, भगिनींनो, बांधवांनो, सैनिकांनो, दैनिकांनो, पर्वतांनो, वृक्षवेलींनो, आमचे सारे शब्द आज भावनेच्या कोंदणात बंदिस्त झालेत. नाहीतर त्या शब्दांची फुले आम्ही आज कृतज्ञतेच्या ओंजळीने भरभरून तुमच्यावर उधळली असती. त्या फुलांचे हार तुम्हाला अर्पण करून आम्ही तुमच्या पुढे नतमस्तक झालो असतो. आमचे उरले सुरले जीवनही कृतार्थतेने आपल्या चरणी वाहिले असते. पण जीवित कार्य संपल्याशिवाय जीवन कधी संपत नाही आणि वचनपूर्तीच्या स्पर्शाशिवाय जीवित कार्य कधी संपत नाही. आणि आता तर जीवित कार्य संपले तरी जीवन कधी संपणार नाही, कारण या देशातील साऱ्या हिंदूंना खडबडून जागे करून त्याला जगण्याचे चैतन्य देणारी अभूतपूर्व अशी ऐतिहासिक घटना विलेपार्ले मतदारसंघात घडली आहे. नव्हे, महाराष्ट्राच्या राजधानीच्या सांस्कृतिक राजधानीने ती आत्मविश्वासाने घडवली. आणि ज्या लोकमान्यांनी तुरुंगाच्या भिंतीवर गीता रहस्य लिहिले, त्या टिळक स्मारकगृहाच्या आसमंतात पार्लेकरांनी हिंदुत्वाचा भगवा ध्वज डौलाने फडकवलाय. तीनशे वर्षांनंतर या महाराष्ट्रात फडकलेल्या त्याग आणि पराक्रमाच्या या भगव्या ध्वजास अभिवादन करण्यासाठी केवळ महाभारतातीलच नव्हे तर जगातील हिंदूंनो, क्षणभर तुमची मने विलेपार्ल्यात झोकून द्या. त्या ध्वजाला असलेल्या प्रेम आणि सहिष्णुतेचा सुगंध अनुभवण्यासाठी बुद्धिवाद्यांनो, बुद्धवाद्यांनो तुम्हीही या. स्वर्गलेखीच्या दैवतांनो, नभांगणातील ताऱ्यांनो, लकाकणाऱ्या नक्षत्रांनो, क्षणभर हिंदू धर्माच्या स्पर्शाने पावन झालेल्या पार्ल्यात या आणि दिव्यत्वाचे दर्शन घेऊन तृप्त मनाने स्वर्गाच्या पायऱ्या चढा. सूर्या ये, चंद्रा तूही ये आणि पार्लेकरांच्या पाठीवर हात फिरवून फक्त एकदाच शाबासकी दे. सह्याद्री ये, हिमालया ये आणि तुझ्या शिखरावर झेपावणाऱ्या भगव्या ध्वजाचे दर्शन घेऊन धन्य हो. धर्म संस्थापनार्थाय कुरुक्षेत्रावर सारथ्य करणाऱ्या भगवान श्रीकृष्णा ये. धर्मरक्षणार्थ गरुडावर बसून स्वर्गारोहण करणाऱ्या तुकारामा, तूही त्याच गरुडावर बसून पृथ्वी तलावर ये. सोळाव्या वर्षी धर्मग्रंथ मांडीवर घेऊन समाधीस्थ होणाऱ्या ज्ञानेश्वरा, तूही पळभर समाधी बाहेर ये. धर्म प्रसारार्थ भगवे निशाण महाराजांच्या हाती देणारे रामदास स्वामी, तुम्हीही या. धर्माला अभंगाने आळवणारी बहिणाबाई, तूही ये. आणि एकदाच, फक्त एकदाच ज्यासाठी तुम्ही जीवन वेचलं त्या हिंदू धर्माच्या विलेपार्ल्यात फडकलेल्या भगव्या ध्वजाला तुमचे आशीर्वाद द्या. क्षणाचाही विलंब न लावता जेथे असाल तेथून या.
कारण त्या ध्वजाला आता थांबायला वेळ नाही. तो एका जागी थांबणार नाही. शिवसैनिक तो खांद्यावर घेऊन पूर्वेला जाणार, पश्चिमेला जाणार, उत्तरेला जाणार, दक्षिणेला जाणार, सह्याद्रीवर जाणार, गंगेचे तीर्थ प्राशन करून हिमालयावर जाणार आणि साऱ्या जगातील सर्वश्रेष्ठ हिंदू धर्माचे हे निशाण हिंदुस्थानाच्या राजधानीतील लाल किल्ल्याच्या बुरुजावर तिरंग्याला साथ देण्यासाठी मजबूतीने रोवणार. छत्रपती शिवाजी महाराजांचे अपुरे स्वप्न पूर्ण करणार, चाळीस कोटी हिंदू धर्मियांची इच्छा साकार करणार आहे. हे महान ऐतिहासिक कार्य शिवसैनिकांच्या हातून घडावं अशी त्या श्रींची इच्छा आणि ती इच्छा पूर्ण होईपर्यंत आम्ही क्षणभरही विश्रांती घेणार नाही. अखेर व्हायचे तेच झाले. विलेपार्ल्यातील निवडणूक डॉक्टर प्रभू जरी शिवसेनेच्या तिकिटावर उभे होते तरी ही निवडणूक पक्षीय पातळीवरून बिलकुल लढवली गेली नाही. ही लढत सरळ सरळ हिंदू आणि अहिंदू यांच्यातील होती. एका बाजूला शिवसेनेच्या ध्वजाखाली समस्त हिंदू आणि हिंदू धर्माविषयी आदर बाळगणारे इतर हिंदू प्रेमी एकवटले होते आणि दुसऱ्या बाजूला मतांच्या लाचारीसाठी हिंदू धर्माची होळी पेटवून त्यावर आपली राजकीय पोळी भाजून घेणारे सगळे शिखंडी होते. त्यामुळे जनतेच्या मनात कोणत्याही प्रकारचा गोंधळ निर्माण झाला नाही. कोणत्याही पक्षाने आपला जाहीरनामा सादर केला नाही, खोटी अभिवचनही दिली नाहीत. शिवसेनेने हिंदुत्वाचा पुरस्कार केला आणि इतर सर्व पक्षांनी केवळ शिवसेनेला विरोध करण्यासाठी हिंदू धर्मावरच प्रहार केले आणि राम श्रीकृष्णाची बदनामी करणारे प्रकरण छापण्यासाठी सरकारला हिरवा कंदील दाखवून आपली हिरवी निष्ठा प्रकट केली. त्यामुळे या निवडणुकीत हा सूर्य आणि हा जयद्रथ एवढे चित्र मतदारांसमोर स्पष्ट झाले आणि मतदार मतदार घटोत्कचाची मांडी फोडण्यासाठी सिद्ध झाला. आम्ही सुरुवातीस म्हटल्याप्रमाणे हा विजय आमच्या मान्या इतका आम्ही स्वार्थांध नाही. त्या विजयाची मस्ती आमच्या मस्तकात जाणार नाही आणि त्याची नशाही आम्हाला चढणार नाही. हिंदुत्वाची मशाल घेऊन आम्ही आई जगदंबेकडून प्रचिती मागितली. देवीने आम्हाला ती प्रचिती मार्गशीर्षातही पर्जन्याचा वर्षाव करून दिली. त्याच हिंदुत्वाच्या निष्ठेने टिळा लावून आम्ही मतदारांचा कौल मागितला आणि मतदारांनीही हिंदुत्वाच्या बाजूने कौल देऊन भागवत धर्माची पताका फडकावत ठेवली. विलेपार्ल्यातील हा विजय म्हणजे शिवसेनेच्या हिंदुत्व निष्ठेला जनतेने दिलेली केवळ पावतीच नसून तो आम्हाला हिंदू राष्ट्र संस्थापनार्थाय मिळालेला परवाना आहे. तो परवाना काळाने आमच्याच हाती द्यावा अशी त्या श्रींची इच्छा. त्यासाठी केवळ हिंदूंचेच नव्हे तर हिंदू धर्मावर प्रेम करणाऱ्या सर्व धर्मियांचे सहकार्य आम्ही घेणार आहोत. या ऐतिहासिक कार्याची सुरुवात महाराष्ट्रातूनच होणार आणि नजीकच्या भविष्य काळात हा संपूर्ण देश हिंदुमय होऊन साऱ्या जगात तो हिंदूंचा हिंदुस्थान म्हणून ओळखला जाणार.
त्या हिंदुस्थानात फक्त राष्ट्रवादी लोकांना थारा राहणार आहे आणि सर्व धर्माचे राष्ट्रवादी सुखा समाधानाने राहून या देशाची आणि धर्माची कीर्ती वाढविणार. हे युगप्रवर्तक कार्य शिवसेनेच्या हातून घडावं अशी ही त्या श्रींचीच इच्छा. म्हणूनच विलेपार्ल्यात आम्हाला विजयाचा प्रसाद मिळाला. विजय हिंदुत्वाचा झाला आणि यापुढेही या देशात हिंदुत्वाचा आणि हिंदुत्वाचा विजय होत राहील अशी आम्ही समस्त हिंदूंना कृतज्ञतापूर्वक ग्वाही देऊ इच्छितो. हिंदू धर्माची बदनामी करण्याचं जेव्हा काही मंडळी विधिमंडळासारख्या सार्वभौम व्यासपीठाचा उपयोग करू लागले, त्यावेळी धर्माचा ध्वज खांद्यावर घेऊन जो धर्माचं रक्षण करणार नाही त्याला स्वतःला हिंदू म्हणून घेण्याचा अधिकारच राहणार नाही. शेवटी धर्म म्हणजे काही पिढीजात मालमत्ता नाही किंवा बँकेतील ठेवही नाही. धर्म म्हणजे एक उदात्त भावना. ती भावना व्यक्त करण्याचा अधिकार प्रत्येक नागरिकाला आहे. त्या अधिकाराला कोणीतरी जरूर न्यायालयात आव्हान द्यावं, म्हणजे एकदा या धर्मयुद्धाचा निकाल लागला तरी लागेल. कारण दुर्दैवाने या प्रश्नावर हिंदूच हिंदूंच्या विरोधात उभे राहत आहेत. त्यातील खरे हिंदू कोण आणि खोटे हिंदू कोण हे न्यायालयात ठरू द्या. हिंदूंना हिंदू म्हणून घेण्याचा अधिकार आहे हे साऱ्या जगाला न्यायालयाच्या मुखातून ऐकू द्या. आम्ही हिंदू आहोत हे सांगण्याचा अधिकार या देशातील कोणतंही न्यायालय हिरावून घेणार असं मला वाटत नाही. निवडणुकीच्या काळात आम्ही जरूर तो अधिकार वापरला आणि हिंदू धर्मियांप्रमाणेच हिंदू धर्माविषयी आदर बाळगणाऱ्या अन्य धर्मियांनाही मतदानाचं आवाहन केलं. त्या आवाहनाला हिंदू धर्मियांप्रमाणेच इतर धर्मियांनीही प्रतिसाद दिला. मात्र जे केवळ हिंदू धर्माचाच नव्हे तर या देशाचाही द्वेष करतात असे मतदार शिवसेनेच्या आसपास फिरकले नाहीत. आम्हाला त्याची खंत नाही. राष्ट्रवादाचा सौदा करून आम्हाला कोणाचीही मते मिळवायची नव्हती. मग आमचे उमेदवार विजय होत अगर न होत. झोपेतून उठून जरी आम्हाला विचारलं तरी आम्ही पुन्हा पुन्हा तेच सांगू की आम्ही हिंदू आहोत आणि हिंदू म्हणून जगणार आहोत. या आमच्या हक्काला आव्हान द्यायचेच असेल तर त्यांनी जरूर द्यावे, म्हणजे या धर्मयुद्धाचा निकाल न्यायालयाच्या कुरुक्षेत्रावर लागेल. आणि म्हणूनच श्रीमान बाळासाहेब ठाकरेंना हिंदू हृदय सम्राट म्हणून बोलू लागले, ओळखू लागले. अशा आपल्या हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना जयंती दिनानिमित्त तमाम शिवसैनिकांकडून विनम्र अभिवादन. मार्मिकमध्ये वीस डिसेंबर एकोणीसशे सत्याऐंशी साली छापून आलेला हा अग्रलेख आपल्या सर्वांना आवडला असेल तर आपलं Manushree Arts हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.